गाड्या पार कंबारड मोडायची बारी आली मला.
हो ना राव, आमचं बी पाणी द्यायचं राहिलं ना अजून उसाला.
जे बघ आप्पा, आप्पा आहे की तिकडं, चला आप्पाकडे जाऊन येऊ. काय आप्पा, काय काय चाललंय? लय गडबडीत आहेस आज.
काय नाही रे, जरा तालुक्याला चाललोया. ते नव, जय वीरूची जोडी चालल्या कुठं?
काय नाही, शेताकडे चाललो या.
बाबा, अहो बाबा, काल तुम्ही मला बोलले गाडी घ्यायला पैसे देताना तसेच चालले होय?
अर विसरलोच की मी. कालच बँकेतनं पैसे काढलेले. पैसे जरा जास्त आहेत, जरा जपून ठेव आणि भैयाला घेऊन स्कूटी घेऊन ये.
हो हो बाबा. हा, ठीक आहे ठीक आहे.
काय रे कुजबूज चालल्या तुमची?
आप्पा, मी म्हणतोय एवढा पैसा कमावला कुठनं? मागच्या पाच सहा वर्षात लय जोमानं चालू आहे तुमचं.
अरे कुठनं म्हणजे शेतीतनच कमावला या.
होय.
शेती तुम्ही बी करताय या, मी बी करतोय या, माझ्याकडे पायका नाही, तुमच्याकडे एवढा पायका कसा?
पारंपरिक शेती करायची कवा सोडून दिली. आता आधुनिक शेतीतून आपण फळबाग लागवड केले. पेरू आंबा आपला विदेशात चाललाय आता.
माझा बी हेच विचार आहे की, पण पैशाची नड आल्यानं थांबलोया बघा.
अरे एवढे पैसे लागतील तर कशाला? सरकारची योजना आहे की आपल्यासाठी.
कोणती हो योजना?
अरे रोजगार हमी योजनेतून आपण फळबाग लागवड केलती, त्यावेळेस साहेबांनी आपल्याला लय मदत केलती.
कुठे आहे ते साहेब? आता भेटेल का मला?
का नाही भेटणार, भेटणारच. आणि चला जाऊया, असं बी मी तालुक्याला चाललो या, जाता जाता साहेबाची भेट घेऊ.
चला चला चला, सोडा आम्हासनी बी, आम्हाला बी घेऊन चला, आम्ही बी येतो साहेबाकडे, बघूया कोणती योजना आहे.
अरे जरा माणसात बसा, कधी कुठं नेल्यासारखं आहे नाही.
बसतो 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 आप्पा, बस
चला.
बसला का रे?
हो.
बसलोय बसलोय.
अरे आप्पा, वर बटन आहे की.
होय केला का?
हे.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
नमस्कार आप्पासाहेब, आज कसं काय येणं गेलं ऑफिसला?
काय ना बघा, तुमच्याकडेच काम काढलेलं, जरा फळबाग लागवड करायची होती पट्ट्यासनी, म्हणलं साहेबांना भेटून यावं.
बर बर बर. राम राम साहेब. बरं, आपण मागे जी लागवड केली त्याची कशी काय प्रगती?
काय ना बघा, एक नंबर चाललंय सगळं. आपला माल आता विदेशात चाललाय. तेच आता रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड करायची होती पट्ट्यासनी, म्हणलं जाता जाता साहेबांना भेटून यावं.
होय का? बर बर बर. हा,
मी येतो साहेब, यांना तेवढं जरा माहिती सांगा त्याबद्दल.
चालेल की चालेल.
भेटू आपण नंतर. नमस्कार साहेब.
ओके ओके, राम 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 राम. बसा, तुम्ही बसून घ्या इथं अगोदर.
आप्पासाहेबांनी जशी मागला लागवड केली होती त्या योजनेची तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो. या योजनेचं नाव आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. याला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, तुमच्या नावावरती शेती किती आहे?
आहे की चार एकर आहे की.
तुमचे चार आहे.
हा, माझी बी आहे तेवढी चार एकर आहे.
मग तुम्ही आरामात बसताय, कारण या योजनेमध्ये कमीत कमी पाच गुंठे ते जास्तीत जास्त दोन हेक्टर पर्यंत शेतकरी लाभ घेऊ शकतो.
जमतंय की.
या योजनेमध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे की आंबा, पेरू यासारखी तुम्ही चोवीस प्रकारची फळझाडांची लागवड करू शकताय, पण तुमच्या शेतामध्ये यासाठी सगळ्यात महत्वाचं पाण्याची सोय असणं आवश्यक आहे. हं?
हा साहेब, मी बी लावतो की पेरू, पण यासनी कागदपत्र काय काय लागतील?
कागदपत्र काय जास्त लागत नाही. सगळ्यात महत्वाचं तुमच्या नावाचा सात बारा उतारा आणि आठ खाते उतारा पाहिजे. तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, ग्रामसभेचा ठराव आणि जॉब कार्ड ही आवश्यक कागदपत्र आहेत.
साहेब, त्यांना ग्रामपंचायतीचा ठराव आणि जॉब कार्ड नक्की आणायला सांगा, कारण की खूप महत्वाची डॉक्युमेंट.
मॅडम, ते जॉब कार्ड म्हणजे दोन वर्षापूर्वी रस्त्याच्या कामाला काढलेलं होतं तेच काय?
हो हो.
ते आहे माझ्याकडं.
जॉब कार्ड तुमचे पाच वर्षातले असले तरी चालते, पण तुम्हाला ग्रामसभेचा जो ठराव आहे तो या चालू आर्थिक वर्षातला गरजेचा आहे.
हो हो साहेब, ते देतो मी सगळे कागदपत्र, पण मला हे सांगा याचा अनुदान केव्हा भेटेल?
याचा अनुदान असं आहे की तुम्हाला सुरुवातीलाच या योजनेचं अनुदान मिळत नाही. तुम्हाला तीन वर्षे ही झाडं जगवावी लागतात व्यवस्थितरित्या आणि तीन वर्षामध्ये तुम्हाला टप्प्याटप्प्याने अनुदान तुमच्या खात्यावरती जमा होतं. ते मिळण्यासाठी तुम्हाला रोपे खरेदी केलेली पावती असेल, कीटकनाशक खरेदी केलेली पावती असेल किंवा रासायनिक खतं खरेदी केलेली पावती, हे सगळं तुम्हाला सादर करावं लागतं.
लय मोलाची माहिती दिली बघा साहेब. आता सरळ कागदपत्रच घेऊन भेटतो तुम्हाला.
चालेल की लवकरात लवकर सगळे कागदपत्रे जमा करा आणि मला ऑफिसमध्ये घेऊन या, आपण करून टाकू सगळं.
हो साहेब, ठीक आहे. राम राम.
येतो साहेब. राम राम राम.
पुढे पुढेच जाणार, माझा शेतकरी राजा सन्मानाने जगणार.
नमस्कार मंडळी, पाहिलं आपण.